नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी व्यक्ती म्हणजे सरकारी कर्मचारी आणि मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता थकबाकी आणि सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता थकबाकी मिळणार. या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या अपडेट त्याला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 24 पासून वाढीव 4% डी व सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता थकबाकी मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दुहेरी फायदा होणार आहे. वाढीव 4% महागाई भत्त्याचा लाभ. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 24 पासून 4% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना आता एकूण 50% डी लागू करण्यात येणार आहे. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतन व निवृत्त वेतन देयकासोबत वाढीव 50% दराने महागाई भत्त्याचा लाभ डे फरकासह माहे जानेवारी ते मे पर्यंत अनुज्ञेय करण्यात येईल. सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. राज्य शासनाचे वित्त विभाग दिनांक 30/1/2019 नुसार सातवा वेतन आयोगाचे थकबाकी सन 2019-20 पासून पुढील 5 वर्षामध्ये 5 समान हप्त्यामध्ये कर्मचाऱ्यांना अदा करण्याचे निर्देश आहे. राज्यात कोविड-19 रोगाच्या साथीमुळे राज्य कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2021 रोजी देय असलेला सातवा वेतन आयोगाचा तिसरा हप्ता हा दिनांक 9 मे 2022 रोजीच्या निर्णयानुसार अदा करण्यात आले. तर दिनांक 1 जुलै 22 रोजी देय असलेला सातवा वेतन आयोगाचा चौथा हप्ता हा जून 2023च्या वेतन आणि निवृत्त वेतन देयकासोबत अदा करण्यात आला. तर आता जुलै 2023 मध्ये देय सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जून वेतन देयकासोबत अदा करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सातवा वेतन आयोगाचे पाचवा हप्ता आणि महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.